नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर फेसबुक फेसबुक लाईव्ह मध्ये मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सगळीकडे प्रचार चालू आहे, आरोप प्रत्यारोप सगळं चालू आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे कार्यकर्ता. आणि प्रभाग क्रमांक तीन मधून अनेक कार्यकर्त्यांचे, अनेक मंडळांचे शिवसेनेला मोठा पाठिंबा बघायला आपल्याला मिळतोय. आणि आपण आता प्रभाग क्रमांक तीन मध्ये आहोत आणि इथे अनेक अ, त्यांच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी थेट संवाद करूया की अ, त्यांचा अ, शिवसेनेला जो पक्ष अ, जो त्यांचा सपोर्ट मिळतोय तो कशाबद्दल आणि काय त्यांच्या काय त्यांना आधी प्रॉब्लेम होते, जे आधीचे माजी नगरसेवक आहेत अ, त्यांच्याकडून त्यांना काय प्रॉब्लेम होते आणि आता त्यांना काय हवंय, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. आपल्यासोबत आहेत अ, दत्ता डायरे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
प्रथमतः मी सांगतो का आम्ही बालमित्र, पहिले तर आम्ही विद्यार्थी सेनेमध्ये काम करतो इथे, त्याच्यानंतर आम्ही बालमित्र मंडळा म्हणजे इथं तर तीस पस्तीस वर्षापासून कार्य करतोय, गणेश उत्सव वगैरे. आणि आमच्या मंडळाच्या मागच्या इलेक्शनला आमच्या मंडळाच्या मुलांना त्यांनी बोलून घेतलं समोरच्या नगरसेवकांनी की आम्ही तुमच्या सर्व युवकांना चांगले व्यवसायाला मदत करू, तुम्हाला चांगल्या ठिकाणी कामाधंद्याला लावू, असं तसं हे करू, अशी आश्वासनं दिली. आणि मग आम्ही सर्व मुलांनी त्या टायमाला बसून निर्णय घेतला. त्या दिवशी नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही निर्णय घेतला का एकदा आपण यांना चान्स देऊन बघू. पण दहा वर्षामध्ये त्यांनी आम्हाला फक्त आश्वासनं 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 दिली. आमचे युवक कोण समजा घराचा कुठला इश्यू असेल, प्रॉब्लेम, आजूबाजूच्या रस्त्याचे गटाराचे काही प्रॉब्लेम घेऊन गेला, हा आपण करूया, फक्त एकच गोष्ट करूया. कोणाला बाबा एक मुलगा आहे, एक युवक आहे, त्याला नोकरी पाहिजे, असं नोकरीसाठी आम्ही त्याला घेऊन गेलो, हा मी करून घेतो, म्हणजे अशीच आश्वासनं दिली. या आश्वासनाशिवाय दुसरं आम्हाला कुठल्याही मुलांना, युवकांना, मंडळाच्या मुलांना कुणाही कुठेही कामाधंद्याला लावले नाही, व्यवसायाला मदत केली ना, काय नाही. मुलं जिद्दी होती, शिकलेली होती, म्हणून आज ते स्वतःच्या पायावर उभे आहेत. बाकी आम्हाला काही मदत मिळालेली नाही, काही नाही. त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरून आता या टायमाला इथनं आणि स्वप्नाताई आमच्या कुडेकर आहेत, हे आता इच्छुक उमेदवार आहेत आणि अधिकृत उमेदवार आहेत शिवसेनेचे. आणि यांचा मागचा बॅकलॉग बघून शिवसेनेचे त्यांचे वडील वामनदादा म्हात्रे आहेत, त्यांचा आज रेकॉर्ड आम्ही बघितला बदलापूरमध्ये, सगळीकडे सुधारणा डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मग तसं आम्ही सर्व मुलांनी बसून डिसिजन घेतला का वरुणला आपण मदत करायची, आणि आम्ही सर्व डिसिजन घेऊन त्यांच्याकडे गेलो, त्यांनी ऍक्सेप्ट पण केल्या. आम्ही काही मागण्या नाही मागितल्या त्यांच्याकडे, पण आम्ही दहा वर्ष जसं आम्हाला भिकारी करण्याचा उद्दिष्ट होता ज्या माणसाचा, ते आम्ही फेटाळून लावला. आज आमच्या मुलांनी जिद्दीने सगळे कामधंदा करतात, महिन्याला पंचवीस ते पन्नास हजार पगार घेतात, कोण व्यवसाय आहेत. सांगायचं उद्दिष्ट हेच आहे का असं पुढे व्हायला नको आणि मुलांनी जे युवक आहेत बदलापूरचे यांनी चांगल्या नेतृत्वाला पाठिंबा द्यावा, हे आमचं उद्दिष्ट आहे सांगायचं.
सर, तुम्ही शिवसेनेला पाठिंबा दिला सर, काय उद्देश आणि काय तुम्हाला असं वाटतं की जे आपल्या प्रभागात झालं नाही आता त्यापुढे व्हायला पाहिजे, तर तुम्हाला असं काय वाटतं सर?
सर्वप्रथम आम्ही अ, दत्ता डायरीमार्फतच अ, सेनेमध्ये काम केलेलं आहे आणि आम्ही कुठल्या पक्षाचा कधीच झेंडा हातात घेतलेला नव्हता. आम्ही फक्त सेनेचंच काम करत होतो. मग तसं अ, हे स्वतः नगरसेवकाला पंधरा वर्षापूर्वी उभे होते. आम्ही जीव तोडून वगैरे खूप अ, प्रयत्न केले, पण अ, आम्हाला यश नाही आलं त्या गोष्टीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही आता एरियामध्ये आम्हाला मागे बॅकअप कोणाचाच नव्हता. मग तिथून आम्ही त्यांच्याबरोबर अ, राहायला लागलो, सगळ्या गोष्टी करायला लागलो. त्यांनी ठरवलं आम्हाला की तुम्हाला तेरा टक्के कामं देऊ, मंडळाला पंचवीस हजार रुपये देणगी देऊ. आता मंडळासाठी आम्ही सगळी मुलं म्हणजे जी कामं करतो ती आम्हाला काही नका देऊ, पण मंडळासाठी आम्ही खूप मेहनत घेतो. ते पंचवीस हजार त्यांनी सतत देत गेले. त्याच्यानंतर एकही गोष्ट, एकही पंधरा वर्षामध्ये कुठल्याच प्रकारे म्हणजे समजा आता मी तर मला ते आता असं बोलतात की हा माझा खूप जवळचा कार्यकर्ता होता, जवळचा कार्यकर्ता तेव्हा पण बेंजो वाजत होता, आज पण बेंजोच वाजत आहे. कुठल्या प्रकारे मला का- म्हणजे त्यांनी हेच केलं नाही. कुठलं बेनी पाठिंबा तर नाही, पण बेनिफिट म्हणजे काहीच नाही. असं की आपला जवळचा मुलगा आहे तर निदान याला एखादी पंधरा वीस हजाराची नोकरी तरी लावून देऊ आपण. कुठल्याच गोष्टीमध्ये आम्हाला त्यांनी यश नाही हे केलं. आणि आम्ही वामनदादांना नेहमी सांगायचो, म्हणजे वामनदादांना कधी आम्ही फेस टू फेस, मी तर फेस टू फेस बघायचो, पण द- दादाचं खूप जवळची रिलेशन होते की आम्हाला उमेदवार एकदम स्ट्रॉंग द्या, आम्हाला उमेदवार स्ट्रॉंग द्या. पंधरा वर्ष एकतर्फी इलेक्शन होत होतं, पण ह्या टायमाला जेव्हा वरुणदादा मार्फत आम्हाला अं, म्हणजे चांगला उमेदवार भेटलाय तर आम्हाला सगळ्यांना जोश आला. इतके जितके मंडळी उभे आहेत ना, हे पंधरा वर्षांनी सगळे भांडणं करून एकत्र आलेले आहेत आणि आम्ही एकही रुपया कोणाकडनं घेतलेला नसल्यामुळे आम्ही डेअरिंगनी इथे हे काम करायला तयार आहे. दोन तारखेला ह्या गोष्टीसाठी आम्ही खूप प्रयत्न करून शंभर टक्के तीन तारखेला आम्ही भगवा फडकवणार आणि तीन नंबर वार्डामध्ये वरुण म्हात्रे आणि ताईंची सीट आम्ही शंभर टक्के आणणार. आणि एक सांगायची गोष्ट आहे की मी म्हणजे ना करोना काळामध्ये खूप भाषणं वगैरे ऐकली, पण भाषण देता येत नाही मला, म्हणून मी असं स्टेजवर डेअरिंग करत नाही. पण मी ना अठ्ठावीस मार्चला ऍडमिट झालेलो, मला म्हणजे ऑर्डर बुकिंग झालेली आहे आणि बावीस तारखेला कोरोना लागला. कोरोनामध्ये पूर्ण स्टॉप झालं, सगळं स्टॉप झालं आणि मी ना टोकन घेऊन ठेवलेले बेंजो. तर लोक मला फोन करायला लागले की तुम्ही पेमेंट द्या, पेमेंट द्या. तर मी डिप्रेशन मध्ये गेलो. अठ्ठावीस मार्चला मला ना अं, थोडा बीपी लो होऊन मला ना ते असं भीती वाटायला लागली. तीन एप्रिलला मी ऍडमिट होतो राठोड दवाखान्यामध्ये, वैशाली टॉकीच्या बाजूला आहे. तर तिथे ना रात्री बारा वाजता मला प्रत्येक टायमाला ही गोष्ट सांगायची इच्छा व्हायची की कुठेतरी स्टेजवर आपण हे सांगू, पण आज तुमच्या मार्फत सांगतो. रात्री बारा वाजता ना बारा एकच्या दरम्यान पूर्ण स्टेशनवर लाईन लागायची, पूर्ण स्टेशनला लाईन लागायची. मग टाइमपास नाही तर ते बघत बसायचं. तेव्हा वामनदादा स्वतःहून सगळ्या लोकांना तिथे जेवण द्यायचे. आणि हे मी किती आठ दिवस ऍडमिट होतो, तर आठीच्या आठी दिवस मी हा प्रकार कमीत कमी तीन ते चार वाजेपर्यंत रात्रभर बघत बसायचो. तर त्या काळामध्ये सगळे सांगतात केलेले गेले तर म्हणजे कोरोनामध्ये वामनदादांनी हे कार्य खूप केलेलं आहे, पण मी हे डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे अजून माझी म्हणजे इच्छा प्रकट झाली की आपण आता काहीतरी हे करू आणि चांगला उमेदवार भेटलाय, नक्कीच त्यांना आम्ही पाठिंबा नाही, त्यांच्याबरोबरच आम्ही चालणार आणि यश नक्कीच प्राप्त करून देऊ.
दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आता तुम्हाला सांगतो, आमची जी दोन मंडळ होती, बालमित्र मंडळ आणि साई लीला लीला मित्र मंडळ, त्याचे अध्यक्ष बाजूला आहेत, ते बोलतील तुमच्याशी. पण या माणसांनी ना युवकांना म्हणजे व्यवसाय विषय ते खूप लांब राहिलं, युवकांना घडवलं तर नाही, आपापसात वाद करून दिले, आपापसात वाद करून दिले. आम्ही एकमेकाची तोंड नव्हतं बघत. बऱ्याच ठिक बऱ्याच वेळा तर आमच्यावर गुन्हे दाखल झाले, तिथे कधी पोलीस स्टेशनला आमच्यासाठी आले नाही. हे जे गुन्हे व्हायचे यांच्यासाठीच व्हायचे, आमच्या स्वतःची कधी कोणाची दुश्मनी नव्हती, पण यांच्यासाठीच व्हायचे, यांच्या राजकीय गोष्टीसाठी. आणि मग आमच्यावर गुन्हे व्हायचे. मग मागे पण मी पत्रकारमध्ये सांगितलं होतं का यांचे काका तुकाराम म्हात्रे फोन करायचे आणि यायचे आमच्या मदतीला. मग मदत आम्ही आम्ही कार्य करायचो यांचं भारतीय जनता पार्टीचं, पण आम्ही लोगो लावून नाही घेतला, आम्ही कुठला पद नाही घेतला त्यांच्याकडनं, आणि सोडवायला यायचे तुकाराम म्हात्रे. तर ही गोष्ट मी पहिले पण पत्रकार परिषद सांगितलेली आहे. या गोष्टी आता लोकांनी, इथले जे स्थानिक लोक आहेत वार्ड क्रमांक तीन, त्यांना पण मुलं बाळं आहेत, त्यांनी पण या गोष्टीचा विचार करावा. तुम्हाला भरपूर गोष्टी सांगतील, आम्ही तुम्हाला अशी मदत करू, तशी मदत करू, ते करू तुम्हाला पुढच्या पाच वर्षापर्यंत तेच होणार आहे. करू करू करू, तुम्हाला काही फायदा होणार नाही. तुमच्या मुलाबाळांचं भविष्य तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला पुढे न्यायचं असेल तर तुम्ही वरुण दादा आणि स्वप्नाताई आणि वाम विनाताई म्हात्रे यांना मदत करा. हे तुम्हाला कधीही म्हणजे नाराज करणार नाही, ही गॅरंटी आहे आमची. धन्यवाद.
दादा, काय तुमच्या मनात?
मी अजूनपर्यंत असं कधी लाईव्ह भाषण वगैरे दिलेलं नाहीये, पण आमचा एरियाचा फक्त विकास यांनी एवढे आम्हाला आश्वासन दिलेले की एरियात आपण गार्डन बांधू, रोड चांगले करू, लहान मुलांना मोठ्या मुलांना सगळ्यांना जॉब वगैरे लावू, सर्वांसाठी चांगलं करू. हे कधीच आजपर्यंत पूर्ण झालेलं नाहीये. आम्हाला आमच्या एरियात शिवसेनेकडून चांगला उमेदवार, मोठा उमेदवार भेटला नव्हता, त्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला. आम्ही कधी त्यांच्या मागे फिरलो नाही, फक्त एक नावाला त्यांच्या मागे होतो की हा आपल्या एरियाचे नगरसेवक आहेत म्हणून. पण आज आम्हाला एवढा भक्कम उमेदवार आमच्या एरियातना भेटलेला आहे, तर आम्ही सगळा युवा एकत्र होऊन पूर्ण पाठिंबा वरुणदादाला दिलेला आहे आणि सपनात आहे.
तर जसं की आता आपण ऐकलं की अं, जे तुमच्या आधी वाद होते मंडळाचे, पण आता ते वाद काय नसून तुम्ही अं, शिवसेनेला पाठिंबा दिला, तर काय वाटतं सर, काय आता तुमच्या भावना आहेत?
सगळ्यात प्रथम मी माझी ओळख देतो. माझं नाव मनीष मनोज चव्हाण. मी साईला मित्रमंडळाचा फाउंडर. म्हणजे ज्या सगळ्यात दुःख मला एक मोठं गोष्टीचं होतं, आत्ताही माझ्या डोळ्यात पाणी तर अंगावर काटा येतो. मी सगळ्यात माझ्या आयुष्यातलं मोठं पाप केलंय ते तुम्हाला आज मी स्वतः तुमच्या माध्यमातून सांगतो. मी सगळ्यात मोठं मोठं बाळगोपाळ उत्कृष्ट मंडळ इथे होतं पहिलं. त्याचा हा जो ब्रिज आता तुटला शनीनगरचा, जो आरसीसी ब्रिज होता तोडण्यात आलेला, त्याला ती पहिली कमानी होती की बाळगोपाळ उत्कृष्ट मंडळ. तेव्हा राजू शेडगे जे पदाधिकारी होते, तर त्यांच्या मा त्यांचं हे मंडळ होतं. तर तेव्हा पहिले हा शनीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि त्याच्या माध्यमातून इकडे शरद तेली हे उमेदवार म्हणून त्यांनी त्यांची आपली तयारी केली. त्या माणसाने आमचा माझा तर वैयक्तिक एवढा फायदा करून घेतलाय की मी तुम्हाला सांगतो, त्या टायमाला ते गोड बोलण्यात खूप फार एक्सपर्ट आहेत, एवढे एक्सपर्ट आहेत ना की तुमच्या काळजात उतरतील ते. हा, तर त्याच्यामध्ये त्याने काय केलं, मी सायला मित्र माझ्या मागे पंचेचाळीस मुलं होती. पंचेचाळीस मुलं म्हणजे एका फोनवर पंचेचाळीस मुलं खाली उतरायची आणि मी त्या मुलांसाठी काय ते केलेली म्हणून ती मुलं माझ्या मागे होती आणि माझा प्रभागही माझ्या मागे होता. त्यामुळे मी ते साईल मित्र मंडळ मी स्वतः अध्यक्ष स्थापन केलं. त्याच्यामध्ये आमचे इलेक्शन लागले, अध्यक्ष मला पद भेटलं, मी इलेक्शन केलंय, मी गरबा स्वतः गरबा चालू केलाय. या सगळ्यांना लाल्या असेल, दत्तभाऊ असेल, गौरव, सगळ्यांना माहिती आहे, शनीनगर मधला सगळ्यात मोठा गरबा साईल मित्र मंडळामार्फत झाला, तो इथे सागर पार्कमध्ये झाला. त्या टायमाला मी अशी तयारी करायचो की मी हाफ पॅन्टवर टी शर्ट घालून अक्षरशः हरभरा, जेव्हा पाऊस पडला हरभरा घालून गमेला भरून पाणी आणि खडी टाकत साईडला की जेणेकरून पब्लिक यावी नाचावी. अक्षरशः पुरे वेस्टची पब्लिक शनीनगरचा मोठा, आत्ता गरबे खूप मोठे आले, त्यावेळी शनीनगरचा गरबा हा खूप मोठा असल्या कारणाने भरपूर क्राऊड होतं. आम्ही कुठल्याही बॅनरबाजी नाही केली, काही नाही केली, सगळ्या गोष्टी केल्या. आम्ही गणपती केला, गणपती मी चांगल्या जोमाने केला. आम्हाला कुठल्या मंडळाची किंवा आम्ही कुठली पावती दुकानदार फाडली केली. मी स्वतः वैयक्तिक आपलं चांगलं समाजकारण असल्या कारणाने प्रत्येक माणसाची डोर टू डोर मी वर्गणी केली. आम्ही आमच्या पद्धतीने खिशातून वर्गणी काढून मंडळ स्थापन केलं. त्यात आम्ही गणपती मूर्ती आणल्या, पण सगळ्या गोष्टी आम्ही स्थापन केल्या. त्याची एक जागा होती, सार्वजनिक मंडळ मी स्थापन केलं. कारण त्याने आज मला सगळ्यात मोठा आनंद एवढा वाटतं की आम्ही बाळगोपाळ उत्कृष्ट मंडळ, सायले मित्र मंडळ आणि हेरंब सृष्टी हे एक वेळ अशी होती की अक्षरशः जाताना कर्फ्यू लागायचा. म्हणजे ह्याच्याकडे असं बघितलं तरी दहा पंधरा पोरं यायची, ह्याच्याकडे असं दहा पंधरा पोरं, एवढं वातावरण भीतीचं होतं. ह्या माणसाने कधीच आम्हाला एक नाही केलं. आज आम्हाला वामनदादांच्या माध्यमातून आम्हाला एकत्र येण्याची संधी भेटली. आज मला असं वाटतं की शनीनगर म्हणजे माझं एक शहर नसून माझं गाव आहे, माझे भाव आहे सगळे. आम्ही सगळे एकत्र आलोय. मला ही सगळ्यात मोठा आनंद हे आहे. आणि आमचा प्रत्येक कार्यकर्ता ते पैशासाठी काम नाही केलं. आम्ही जिद्दीने इथे उतरलोय की सपनाताईची सीट आणि वरुणदाची सीट आणि विनाताईची सीट हे एक माफी या नगरपरिषदेत भगवा आपल्याला फडकवायचा आहे, जेणेकरून आपल्या एरियाचा विकास होईल. आज आपल्या एरियात एकही रस्ता काढायचा बदलापूर मला सगळ्यात घाणेरडा एरिया म्हणजे शनीनगर.
आज आज इकडच्या स्थानिक नगरसेवकांना अक्षरशः वेळ लागते की बोलायला की तुम्ही या या. आज हा माणूस वीस वर्ष इथे कार्य करतो, या माणसाला आज इथे बिनविरोध सीट निवडून आली पाहिजे होती. आज त्यांना प्रचाराची पण गरज नव्हती, इथे लागली पाहिजे होती. तरी आज काही गोष्टी त्यांना बोलायला लागते, या या या, माणसं बोलतायत, महिला मंडळ बोलतायत, सगळ्या गोष्टी करतायत. पण आम्ही आज जे उतरलोय जिद्दीने, कारण इथे काहीतरी हे कुठे अंत झाला पाहिजे. आज जर ही संधी आपल्याला, मी तुमच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना हे सांगू शकतो, ही जर संधी आपली शनीनगर मधून जर आपली रहिवाशांना एक विनंती आहे माझी, ही जर आज हुकली तर आपल्याला इकडे अक्षरशः फ्लॅट विकून जावं लागेल आणि इकडे फ्लॅटलाही मोबदला भेटत नाहीये. खूप काही रेड ब्लूचे, red blue line, blue blue लाईनचे खूप काही इश्यू आहेत, हे ह्यांच्या माध्यमातून आले की जेणेकरून कुठला विकासक येऊ नये, ह्यांनाच सगळं खायचं, ह्यांनाच सगळं डेव्हलप करायचं, त्यामुळे या गोष्टी आल्या आहेत. या आम्हालाही तुम्हाला नागरिकांना काही माहिती नाही, मी एक सांगू इच्छितो की ह्या ह्यांच्या माध्यमातून या गोष्टी आलेल्या आहेत. आणि हे कुठेतरी एक दडपशाही बंद करा. आज इंग्रज जाऊन दीडशे वर्षापेक्षा जास्त काय झाला, आज तुम्ही तुमचं स्वतःचं कमवता, तुम्ही स्वतः खाता, सुशिक्षित नागरिक सगळे आहेत तुम्ही. आज तुम्ही पुढे या, बिंदास या, कोणाला घाबरू नका, आमच्या खांद्याला खांदा मिळून तुम्ही या, आपण सेनेला मत देऊ आणि आपला विकास घडवू. आज वामनदादांमध्ये एवढी ताकद आहे की आज विकास करायची, आज तुम्ही अख्खा बदलावून फिरून बघा की प्रत्येक आज रमेशवाडीमध्ये जाऊसं वाटत नाही, सात वाजले की तिथे जाऊसं वाटत नाही, एवढं डेंजर होता बॅरेज रोड. आज तो बिंदास कुठली एक महिला वर्ग तरी पण अडीच वाजता रात्री चालू झाली तरी लाइटिंग लाइटिंग पूर्ण ती बिंदास जाऊ शकते. आज आमच्या शनीनगरची व्यवस्था अशी आहे की शनीनगरमध्ये यात्रा असं वाटतं की स्मशानात जातोय, एवढं वातावरण दगदगीत आहे. आणि ह्या माणसाने असं केलेलं आहे की मंडळाचा अध्यक्ष मी असताना मला न विचारता यांनी मंडळ स्थापन करून आमचे सगळे फोटो उठून पताक्यांचे एफ बी वरून फोटो लोड करून प्रत्येक याच्यावर बॅनरबाजी केलेली आहे. ह्या खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत. आज आम्ही तुमच्या बाजूला सांगू इच्छितो की वा पुन्हा आम्ही सुरुवात केली आहे आमचं साहिल मित्र मंडळ ओरिजिनल, आज ओरिजिनल कौसर आमचं नाव आहे, ते आम्ही पुन्हा स्थापन करून दादांच्या माध्यमातून आम्ही काही कार्यक्रम राबवू, काही गोष्टी करू, आम्ही परत एकत्र येऊ आणि जेणेकरून सेनेचा भगवा पुढे सपना कुडेकर, वरुण दादा आणि विनादेवी हे येऊन यांना आम्ही चांगलं निवडून देऊन यांच्यामधून आम्ही विकास हक्का हक्काने आम्ही यांच्याकडून मागू शकतो. आम्हाला हक्काची माणसं ही वाटतात. आम्हाला यांच्याकडे फक्त आश्वासन आश्वासन भेटला, मुलाला कामाला लावतो, त्याच्यानंतर काही काम देतो, नगरपालिकेतले कामं देतो, कधीच नाही. यांनी फक्त आपली टक्केवारी काम केली, यांनी वैयक्तिक पगारावर माणूस ठेवून नगरपालिकेतले अक्षरशः यांनी कामं केलेत, पण कुठल्या मुलाला बाई गटाराची फाईल, गटारावर स्लॅब टाकायची फाईल किंवा गार्डनची फाईल काहीच दिलेलं नाही. मग यांच्या मागे राहून आम्ही काय फायदा? आम्ही एवढ्या वर्ष चुकीच्या माणसाच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो का? आम्हाला कोण वाली नव्हता. पहिली गोष्ट आम्ही तेव्हाही बोलायचो, आम्ही कट्टर से, सेनेवाले होतो, पण आम्हाला कोणी तेव्हा आम्हाला अं, असं भक्कम उमेदवार आम्हाला कोण नव्हता की आम्ही त्याच्या पाठीशी काम करू शकतो. आज आम्हाला कोणत्याच्या माध्यमातून भक्कम उमेदवार भेटलाय तर आम्ही ते काम करण्याची आम्ही जोमान इच्छा आहे. आम्ही तिन्ही मंडळ एकत्र येऊन काम करू आणि आज आम्ही तिन्ही मंडळ एकत्र आलोय, भावाप्रमाणे वागतो, हीच सगळ्यात मला मोठा आनंद आहे, बाकी काही नाही.
नक्की नक्की.
शनीनगर बोललो ना तर या परिसरामध्ये शनीनगर बोलला का पुराचा एरिया, म्हणजे पहिल्यापासून शनीनगर, अरे पूर येतो रे तिथे, मग नगरसेवक कशाला निवडून देता तुम्ही? ज्याचं काम आहे की इथल्या ज्या नागरिकांना सुखसोयी सुविधा द्यायला पाहिजेत ते द्यायला ते म्हणजे त्यांना ते फेल गेले त्या गोष्टीमध्ये, कुठल्याही सुखसुविधा नाही. तुम्ही फक्त, मी तुम्हाला एक विनंती करतो तर तुम्ही जर आता मोहनानगरमध्ये आलात तर मोहनानगरच्या ब्रिजवर तुम्हाला मच्छी मार्केट चालू झालं आता. तुम्ही जाताना येताना तुम्ही जरा व्हिडिओ काढा, तिथून तुम्हाला दोन गाड्या पास ना होणार. इथे शनीनगरला यायचं असेल किंवा मांजर्ली वालवली जायचं असेल तर, कारण मच्छी मार्केट रोज ही व्यक्ती तिकडनं जाते नगरसेवका, नगरपालिकेत तर जाता ना तुम्ही, तो मच्छी मार्केट उठवील कोण? कोण आहेत ते, कुठले आहेत? वसई विरारवरनं आलेत, द्या तुम्ही जागा वेगळी त्यांना व्यवसाय करायचे तर. लोकांना आज आज दहा हजार घरं झालेत पुढे, चाळीस हजार पन्नास हजार पब्लिक वाढली, ते येणाऱ्या जाणाऱ्यांना कोण एवढ्या सुविधा पूर्ण करणार? त्याला जाऊ द्या, तुमचा तो भाग सोडून द्या, हे कोण करेल? दरवर्षी पूर येतो इथल्या लोकांना. हा व्यक्ती आहे प्रशांत, मनीष, बिनीश, पूर थोडासा जरी आला का ही मुलं खाली धावत येतात, सगळ्यांचा सामान वरती, नाहीतर मग कोणातरी घरात नेऊन टाकतात. काय काय फायदा आहे या मुलांचा? आज मित्र परिवार आहेत, मंडळाची मुलं आहेत किंवा आपला नागरिक आहेत म्हणून लगेच पाच मिनिटात हा व्यक्ती खिडकीतून बघतो, यांनी का खिडकी वडापावचा धंदा चालू केलाय का तिथे? विषय असा आहे का आज दहा वर्षामध्ये तू इथे चाळीस शंभर फुटाची भिंत ना बांधू शकला. या नागरिकांना काय आज भीतीच्या वातावरणात आहे. आज मे महिन्यापासून तर डिसेंबर पर्यंत जो पाऊस पडला, बारा तास पडल्यानंतर रात्रभरी लोक जागी राहतात आणि त्यांच्याकडे आपण जाऊन मतं मागायची. अरे काहीतरी तुम्हाला वाटलं पाहिजे. वामनदादांनी आम्हाला ज्या दिवशी आमची मीटिंग घेतली का तुम्ही आम्हाला ते बोलले नाही, त्यांनी आमचे पहिले सर्व दुःख ऐकून घेतलं सर्व मुलांचं, त्यांनी विचारलं तुम्हाला काय पाहिजे, आम्हाला बोला आर्थिकदृष्ट्या या काही चार पाच गोष्टी आमच्या नागरिकांसाठी विभागासाठी करा. पहिली भिंत बांधून देतो, पहिला ब्रिज बांधून देतो हे. आणि वामनदादाबद्दल मी आता वामनदादांनी दोनशे चाळीस कोटीचा निधी आणला पाणी पुरवठ्यासाठी, दोन दोन हजार छप्पन पर्यंत चालणार आहे ते. त्या माणसाला चार ना पाच कोटी काय नाही, हे आम्ही विचार केला, तेवढा तर डोकं दिलं आम्हाला देवानी. आम्ही म्हणून का बाबा ही विकासवाली माणसं आहेत, विकास करणारी लोक आहेत. वामनदादा बोलले अरे मी दहा कोटी माझ्या मुलाला सहज देईन, तुमच्या विवेकाचा फायदा आहे ना, दहा कोटीमध्ये ना सात कोटीमध्येच होऊन जाईल, कॅल्क्युलेशन करून लगेच सांगितलं. असं आहे.
आज आज शनिनगरचा जो ब्रिज बांधला, लोखंडी ब्रिज बांधला, तो वरुणदाने समजा बांधला, त्याचाही तिथेही राजकारण केलं की बाबा हा नगरपालिकेच्या मार्फतातून बांधला, दोन ज्येष्ठ नागरिकांना नेऊन त्यांना हार वगैरे देऊन ते घातले. सगळं चुकीचं हे जनतेला कळतंय, पण एक चुकीचा संदेश जनतेपर्यंत ज्यांना माहित आहे त्यांना कळवायचा यांचा प्रयत्न आहे. हे सगळ्या गोष्टी चुकीचं आहे. बांधला ह्यांनी, श्रेय तुम्ही घेताय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला समजा आता हा रिटर्निंग हॉलचा प्रॉब्लेम झाला, हा पण दादांनी सांगितलं की बाबा त्यांनी पण निधी मंजूर आणलाय. जसे आता दत्तभाऊ बोलले की बाबा त्यांनी दोनशे चाळीस कोटीचा दोन हजार छप्पन पर्यंत पाणी पुरेल इतका त्यांनी निधी आणलेला आहे. हे सगळं एक एक भक्कम नेतृत्व त्यांच्या माध्यमातून हे होऊ शकतं. ऍक्च्युअली कसं आहे की त्या माणसाचं तेवढं वजन की ते आपण करू शकतो. ह्या लोकांना वरतून निधी भेटत नाही तर हे लोक ह्या एरिया डेव्हलप नाही करू शकत. तर आज ज्याचं वजन आपण त्याच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे आणि आपल्या विकासाचं, आपल्या एरियाचा विकास करून घेणं आपलं काम आहे. त्या माध्यमातून सर्व सर्व सगळ्यांनी चालवावं. आणि ते कोविडच्या टायमाला फक्त जिथे बघावं तिथे सेनेने सगळं काम केलेलं. जिथे गौरी हॉल होईल किंवा काय ऑक्सिजन होईल, काय काही गोष्टी खूप जेवण रोज सकाळ संध्याकाळ परप्रांतीयांना जेवण होतं, हे फक्त सेनेच्या माध्यमातूनच होतं. सेना ही असा पक्ष आहे की कार्य तत्पर कार्य करणारी ही आहे. बाकीचे लोक घरी बसतात. त्यानंतर आमच्या एरियात काही गोष्टी अशा होत्या, मेडिकल होत्या, बाबा जा मनीष तू बघ, मनीष जायचा, मनीष बघायचा, मनीष हॉस्पिटलचे एक रुपये खिशे असेल तर बारा रुपये हॉस्पिटल मनीष स्वतः पे करायचं, पण नगरसेवक तुम्ही काय कामाचे? म्हणून आम्हाला खालची जनता एवढी अशी या एरियातली मानते की आमच्या मागे उभे की आम्ही नगरसेवकापेक्षा ऐंशी टक्के काम आम्ही केलं. कोणाचा फोन आला सुखदुःखात आम्ही पहिले त्यांच्या दरवाज्यात उभे आहेत. आणि आम्ही आम्हाला हे सामाजिक काम करायला पहिली गोष्ट मला सगळ्यांना आवडतं. असं नाही की मी काय गोष्ट श्रेय घ्यायचं, मी कधीच कुठल्या गोष्टीचा श्रेय घेत नाही. आपण एक सच्चा कार्यकर्ता त्याप्रमाणे आपण काम करतो. फक्त एवढंच दुःख होतं की दहा गेली दहा पंधरा वर्ष आमच्या आयुष्यातली फुकट गेलेत, ते आम्हाला काही लवकर लवकर भरून काढायचं नाही. आमच्या माणसांचा जेणेकरून फायदा होईल, एरिया सुधारेल. आम्ही या प्रयत्नामुळे आम्ही सगळे अख्खा शनीनगर एकटावलोय आणि बिनधास्त निर्डर आम्ही उमेदवारांच्या मागे आहे आणि आम्ही शंभर टक्के तीन तारखेला भगवा फडकवणार.
नक्कीच आता आपण अ, विविध समस्या आ, जाणून घेतल्या आहेत तिथल्या कार्यकर्त्यांच्या. तर आपल्यासोबत आता वरुण वामन म्हात्रे आहेत. तर अ, सर, या ज्या निवडणुका असतात त्या सर्व कार्यकर्त्यांच्या असतात, तर आता आपण ज्या प्रभागातून उभे आहेत इतके सगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसतात, तर तुम्ही कशा कशा नजरेने बघता सर याकडे?
जेव्हापासून माझी उमेदवारी जाहीर झाली, या ठिकाणी माझे मोठ्या लहान भावासारखे ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, सगळ्यांनी एक परिवारासमान, एक त्यांच्या परिवारातील मुलगा म्हणून या ठिकाणी त्यांनी मला या ठिकाणी मागून वडिलांकडे घेतलेलं आहे. आणि नक्कीच मी फिरत असताना त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या सुखदुःख ज्या समस्या आहेत सगळ्या जाणून घेतलेल्या आहेत. खरं तर मनातून खंत वाटते की जे दिग्गज आहेत त्यांच्यासमोर मी निवडणूक लढवतोय, त्यांच्यासाठी खूप किरकोळ गोष्टी होत्या या करण्यासाठी. गेल्या चार टर्म त्या ठिकाणी ते निवडणूक लढले पण ते अपयशी ठरले. काही हरकत नाही. शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता. या ठिकाणी पुन्हा सगळे युवक असतील, सगळे नागरिक, सगळ्यांच्या मनात घराघरात इथे शिवसेना आहे आणि या ठिकाणी शिवसेनेची शाखा म्हणजे शिव एक मंदिरच आहे येणाऱ्या नागरिकांसाठी. त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या वैयक्तिक असो अन्य समस्या त्यांच्या सगळ्या सोडवल्या जातात. आणि येत्या तीन तारखेनंतर जरी निवडून आलो नाही आलो तरी या शनीनगर परिसराचा विकास हा शिवसेनेच्या माध्यमातून होणार म्हणजे होणारच. नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच बसणार. आणि येथील सगळे माझे बांधव आहेत त्यांना रोजगाराचा सुद्धा जो काहीतरी आपण या ठिकाणी उत्पन्न करून देणार, मी शब्द दिला आणि मी शब्द देतो तो पूर्ण करतो.
तर तुम्ही पण निवडून येणारच आहे.
जो पुलाचा शब्द होता तो मी पूर्ण केलेला आहे. त्यांच्या आयुष्यातील जे प्रत्येकाच्या आयुष्यातील वेळ खूप किमतीचा आहे, एक एक क्षण किमतीचा आहे. जे त्यांच्या आयुष्यातील वेळ त्या ठिकाणी त्यांनी फुकट घालवले किंवा त्या गोष्टीचा फायदा करून घेतला आहे, नक्कीच शनिदेव पण कुठेतरी बघत आहे, नक्कीच देव बघतोय आणि प्रत्येकाचे चांगले कर्म असतील, नक्कीच त्यांचं चांगलं होईल.
आपल्या स्वप्ना मॅडम सुद्धा आहेत. अं, मॅडम, काय आव्हान करा प्रभागातल्या लोकांना?
जेव्हा आम्हाला उमेदवारी जाहीर झाली दोघांना, त्यावेळी आम्ही फिरलो प्रभागामध्ये. त्यावेळी म्हणजे बदलापूर शहर पूर्ण बघता शनीनगर हा एकच एरिया असा दिसला की जिथे डेव्हलपमेंट हा प्रकारच नाहीये. म्हणजे अक्षरशः जी साठ साठ प्लस वयस्कर लोक आहेत त्यांना सुद्धा चार चार सात सात माळे चढून जावे लागतात. ही खरंच दुःखद म्हणजे असं बोलावं लागेल की पंधरा वीस वर्ष ज्यांनी राज्य केलं ते तुम्हाला म्हणजे रिडेव्हलप पण करू नाही शकत, किंवा एखाद्या म्हणजे लोकांना फिरण्यासाठी गार्डन नाही, या साध्या साध्या गोष्टी आहेत या सुद्धा त्यांनी केलेल्या नाहीयेत. तर म्हणजे परिवर्तन हीच गरज आहे आत्ताची. आणि हे सगळं बघूनच हे सगळे युवा एकत्र आले आणि त्यांनी जी आम्हाला संधी द्यायची ठरवली आहे त्याचं आम्ही नक्कीच सोनं करू. आणि जसं दादा बोलले की सीट येवो अथवा नाही येवो, पण आम्ही इथे काम करत राहणार.
तर दर्शको, आपण बघितलं की अं, जसं मॅडम म्हटलं की सीट येऊ किंवा नाही येऊ, पण अं, तुमच्या प्रभागातलं काम हे शंभर टक्के होणार आणि मतदान येत्या दोन तारखेला होणार आहे. नक्कीच तुम्ही अं, विचार करा, व्यवस्थित विचार करा आणि आपलं मत अं, खूप किमती असतं, ते कोणाला द्यायचं तुम्ही अं, सगळं तुमच्या हातात आहे. त्यामुळे व्यवस्थित विचार करून दोन तारखेला तुम्ही वोटिंग करा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करा. धन्यवाद. एंड करा.